अभी मजा आएगा ना भिड़ू.
हेलो.
तोंडवाशे कामनाशे संघटने का अध्यक्ष बोल रहा है जालना से.
हाँ हाँ बोलो सर.
काय बोलो सर? तुमरे को सूचित करने को फोन लावे है मैं कि यंदा सोयाबीन को शेंगा कमी पाला जास्त आया है, तो यंदा तुम सोयाबीन का भाव असा मरना का देंगा. म्हणजे सोयाबीन का भाव यंदा अशा प्रकारे रहेगा की एकीकडं सोनं ठेव्या आणि एकीकडं सोयाबीन ठेव्या ना, तो पुटकून दिशी सोयाबीनच उचलणे को घेना, चोराने बी सोन्या को पाहना बी नाही, एवढा भाव आने को पाहिजे अं, सोयाबीन को. आओ.
हाँ सर, हम पूरी कोशिश करेंगे.
हा, तुमऱ्या का कोशिश तुमऱ्या काच गळे में घालो पुंगळी करून शे, साखळी फाकळी करून शे. कोशिश आणि फोशिश सांगणे काच नाही यंदा. यंदा हम मुकच बसत्यात नाही. नाही तर मग तुमऱ्या को ना, तुमऱ्या को सोयाबीन तर नाही आणून घालिंगा, सोयाबीन काढिंगा मशनी से, दाणे घरी नेऊन टाकिंगा, निस्ता पाला बिला आहे ना तुमऱ्या का भुसच आणून घालिंगा तुमऱ्या का मोंढ्या में गोण्या में भरून शे. सगळ्या शेतकऱ्या को फोन लावू लावू शे सांगेंगा मैं, सगळ्या को एक ही में ठेविंगा आणि तुमऱ्या का मग वाटच लावून टाकिंगा. यंदा सोयाबीन को भाव नाही दिया तो तुमऱ्या का साऱ्या मोंढ्या मी भूस करून टाकिंगा, तुमऱ्या का साऱ्या घरा में भूस करून टाकिंगा, तुमऱ्या का सगळीकडेच भूस करून टाकिंगा. तुमने तोंड काढे की भूस, तोंड काढे की भूस, तोंड काढे की भूस.
नहीं सर, आप ऐसा नहीं कर सकते.
ऐसा नहीं, हम कैसे भी कर सकते हैं. हमरे का डोक्या फिरे ना मग हम काय भी कर सकते हैं. हम हमरे का ऐसा काही सांगणे का नाही. यंदा सोयाबीन का भाव म्हणजे डायरेक्ट हिऱ्या क्या बराबरी में भाव पाहिजे यंदा सोयाबीन को. हां, नाही तर मग इकडे येऊन शे पाहू कसा दैन होता है मरणा की अम, सोयाबीन काढणे में.
सोयाबीन निकालने के बाद देखेंगे सर.
नहीं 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 नहीं, वो काही सांगणे का नाही आता. हमरे का हमरे का डायरेक्ट भावच डिक्लेअर करून देने का, मरणा का भाव लावून शे देने का है सोयाबीन को. अरे बाबा, हमरे का सांगो, तुम सोना खाते हैं का? सोने का तेल होते हैं क्या? सोने का पानी में तुम भजे तळून से खा सकते हैं क्या? हाँ, सोयाबीन से तेल बनते हैं, वो तेला से तुम भजे गुलगुले करून से खाते हैं. हाँ, तुमरे को डोका है नाहीच है वाटतं, डोक्या है ही नहीं तुमऱ्या का. अरे बाबा, जो खाण्या पिण्या का है, मला सांगो, निस्ता सोनच दिया तुमरे को तो तुम जिवंत रह सकते हैं का? सोन्या की भाकर खा सकते हैं?
नहीं.
हाँ, सोन्या का तेल बनवून से भजे बोंड तळून से खा सकते हैं का? हाँ, चपाती को तेल लाव सकते हैं का सोन्या का? हाँ, और तुमरे का सगळं जाम हो जाएगा अंदर जाने का आणि बाहेर आने का भी. अरे बाबा, सोयाबीन से तेल बनते है, मग तेला को वर्चस्व देना पाहिजे. सोन्या क्या ऐसे होते है का? काही पोट भरते है? तुमऱ्या को सांगने का एकच, सोने से माणसा का पोट नहीं भरता है. सोयाबीन जो है उसका तेल होते है, तेल माणूस खाते है. तुम काही सोनं बिनं खाते है का? हा, सोन्या को जास्त भाव नाही पाहिजे एवढंच सांगणे का. सोयाबीन को जास्त भाव पाहिजे, इसका जास्त मोल है. सोनं खाया तो तुम मरून से जाएगा, सोयाबीन का तेल खाया तो काही दिवस तरी जगेंगा, असं सांगण्या का आहे तुमऱ्या का. सगळ्यात श्रीमंत लोक आहे ना, फक्त शेतकरीच लोक होणे को पाहिजे आता. वा रे वा, काम करते है मरना का, दाम देते नहीं कुछ भी हमऱ्या का. वा रे वा, तुम करून शे पाहो ना शेती, मग समजेंगा तुमऱ्या को कसा आहे. हम तरी बसते है तुमऱ्या का हापिसा में येऊन. हा हा, तुम येऊन से करो शेती में काम, मग समजेंगा तुमऱ्या का कसा आहे तो.
बात तो सही है.
तुम काय करो, सोयाबीन का भाव मोंढ्या में जाने से पहिलेच लय मोठा लावून शे देऊ, तवा मग हमऱ्या का इकडं रोजदार बिजदार काढणे को उनको उल्हास आते है.
बात तो सही है.
हा? अरे बाबा, आधी माहित होया ना सोयाबीन को भाव है तो कामगार भी काम करने को मजूर भी धावून पळून से जाते हैं ना. हा, आधीच मरणा का भाव कमी करून से ठेवते आहे, बळच छातीवर दगड ठुल्यासारख्या काम करना पडते है मजुरा को भी. हा, तुमऱ्या को है क्या थोडीफार जनाची मनाची कोणाची ना कोणाची है क्या? है. तुम पहिले भाव लावून देऊ असा मरणा का, मग हम सगळे काम असा उल्हासासे करते आहे ना. सांगो तुमऱ्या का अगर माहीत अशा तुमऱ्या का जिथं काम करते आहे तुमऱ्या का तिथं अं, पैसाच कमी भेट आहे, तुमऱ्या को उल्हास रहेगा का? सांगो, काम करने को उल्हास रहेगा का?
जी सर.
जी सर फी सर म्हणण्या का नाही, एकच सांगणे तुमऱ्या को, सध्या सोयाबीन का भाव मरना का करून शे देणे का, म्हणजे शेतकऱ्या को ऐसा उंच लेवल पे आणून सोडणे का. यंदा हम थांबतेच नाही, नाहीतर मग तुमऱ्या का सगळीकडे भूस आणून शे घालते इथपर्यंत, मग टाइम आहे तुमऱ्या नाका तोंडा में भूस घालते आहे मग बरं आहे का? ठेव्या, अरे भाव वाढणे का है, तुमऱ्या नाका में नाही घालते है भूस.